जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील दहिवेल येथील CNG पंपावर गॅसचा 7 दिवसापासून तुटवडा, वाहनधारकांची होते गैरसोय. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील बीपीसीएल डीलर पद्मावती पेट्रोलियम दहिवेल येथे काही महिन्यापूर्वी सुरू झालेल्या CNG पंपावर कॉन्प्रेशर टॅक्नेशियन नसल्या कारणाने 7 ते 8 दिवसांपासून गॅस उपलब्ध होत नसल्यामुळे CNG वाहनधारकांची गैरसोय होत आहे. सूरत नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील दहिवेलपासून 1 किलोमीटर अंतरावर पद्मावती पेट्रोल पंप आहे. या पंपांवर गेल्या काही महिन्यापूर्वीच महाराष्ट्र नचल गॅस कंपनीने CNG gas pump चालू केला आहे. सदर पंपवर काल एनर्जी कंपनीचे युनिट बसविले आहे, पण ते चालविण्यासाठी कंपनीकडे कुशल टेक्निशियन नसल्यामुळे CNG वाहनधारकांची गेल्या 7 ते 8 दिवसांपासून गैर होत असल्याचे सांगितले. सूरत नागपूर या महामार्गावर धुळ्यापासून 70 किलोमीटर पर्यंत एकही CNG pump नाही, त्यामुळे येथील पंपावर नेहमीच CNG वाहनांची गर्दी लागलेली असते. असे असताना किरकोळ कारणास्तव 7 ते 8 दिवसापासून वाहनधारकांना CNG उपलब्ध होत नाही, त्यामुळे वाहनधारकांची गैरसोय होत आहे. लवकरात लवकर महाराष्ट्र नॅचरल गॅस कंपनीने कॉन्प्रेशर चालविण्यासाठी टेक्निशियन उपलब्ध करून CNG वाहनधारकांची ही गैरसोय दूर करावी अशी मागणी होत आहे. साक्री प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.